Bhadgaon तालुका पोलीस स्टेशनचा पदभार नवनियुक्त पी आय पांडुरंग पवार यांनी नुकताच स्वीकारला आहे. त्यांचे आज दिनांक अठरा मार्च सोमवार रोजी दुपारी बारा वाजता पोलीस स्टेशन येथे पत्रकार बांधवांकडून स्वागत करण्यात आले. यावेळी Train Live Newsचे Bhadgaon तालुका पत्रकार व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ भडगावचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत देसले, जळगाव जिल्हा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष व्ही एन मराठे व आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी साहेबांनी आचारसंहिता उल्लंघन, गावठी दारू, जुगार, सट्टा, मटका, कॉलेजियन सैराट, पोलिसातले व पत्रकारातले दलाल, अवैध उत्खनन यांवर चर्चा करून Train Live Newsला दिलेल्या मुलाखतीत प्रेमाने व वेळ पडल्यास सक्त ताकीद देऊन कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला आहे. यावेळी त्यांनी आपला मोबाईल नंबर सर्वांसाठी खुला करत कोणत्याही स्वरूपाची अडचण आल्यास तात्काळ आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन देखील केले आहे. जाणून घेऊया सविस्तर माहिती त्यांच्याकडूनच.
सर, आपला परिचय व बदली अगोदर आपण कुठे कुठे सेवा केली?
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पांडुरंग विठ्ठल पवार. आता मी जी से सेवा केली आहे, सुरुवातीला गडचिरोली केली, बीड केलं, अहमदनगर केलं, तदनंतर मुंबई केलं, मालेगाव केलं, त्यानंतर आता सद्यस्थितीमध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका पोलीस स्टेशनवरनं येवला तालुका पोलीस स्टेशनला होतो. येवला तालुका पोलीस स्टेशनवरनं निवडणुकीच्या अनुषंगानं माझी इकडे बदली झालेली आहे. Bhadgaon पोलीस स्टेशनला सध्या तीन दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी मी कार्यभार स्वीकारलेला आहे.
तर आपली बदली ही आपण लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आता ज्या आचारसंहिता लागल्या आहेत त्यामुळे त्यांचे उल्लंघन करणे किंवा आक्षेपार्ह ज्या पोस्ट असतात त्या मीडियावर व्हायरल होणे याबद्दल आपण काय आवाहन करणार तालुकावासियांना?
आम्ही सर्व जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपचे जे ॲडमिन आहेत त्यांना याद्वारे आम्ही सूचित करू इच्छितो आपल्या आपल्या माध्यमातून की जे कोणी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचे मेंबर्स असतील ते कोणी आक्षेपार्ह त्यावरती पोस्ट टाकत असतील तर त्यांना तात्काळ त्यातून डिलीट करा आणि आमच्या निदर्शनास आल्यानंतर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई आमच्याकडनं करण्यात येईल.
सर, शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्या तालुक्यात चोऱ्यांचे प्रमाण खूप वाढलंय. शहर म्हटलं किंवा तालुका म्हटला तर गावठी दारू, जुगार, मटका यावर आपण काय उपाययोजना कराल सर?
आता मी तर नव्यानं चार्ज घेतलेला आहे. आता सध्या माझ्या एकदम अजून सात आठ दहा दिवस थोडंसं पाहण्यामध्ये जातील. मी सर्व ठिकाणं पाहून घेतलेले आहेत ज्या ज्या ठिकाणी अवैध व्यवसाय चालतात. प्रामुख्यानं भडगावच्या Bhadgaon पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध वाळू जी आहे, वाळूचं मोठ्या प्रमाणाने उत्खनन होतं, त्यामध्येही त्याला कसं कर्टेल करता येईल महसूल विभागाने आम्ही दोघांनी मिळून त्यावरती तहसीलदार साहेबसुद्धा नवीन आहेत, तहसीलदार साहेबांशी माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे. आम्ही त्याच्यावरती सुद्धा प्लॅन करतो आहोत आणि त्यावरती सुद्धा कठीण कारवाई म्हणजे कडक अशी कारवाई केली जाईल. तदनंतर जे काही अवैध व्यवसाय मटका, जुगार वगैरे जे आहेत, जे चा जे चालतायत लपून छपून, उघड तर मला काही दिसत नाही पण ते लपून छपून जे चालतायत त्यांच्यावरती सुद्धा सक्त ती सक्त कारवाई केली जाईल आणि त्याच्यामध्ये कोणीही असला तरी त्याच्यावरती त्याचा कोणताही त्याला कोणताही पाठबळ त्याला दिलं जाणार नाही. तसंच जे काही अवैध भट्टी, ज्या भट्टी मोठ्या प्रमाणामध्ये नदीच्या किनाऱ्याला आहेत, ज्या दारूच्या भट्ट्या चालतात, त्या भट्ट्या आम्ही उद्ध्वस्त करण्याचं काम मी आल्यापासून चालू केलेलं आहे. त्यांच्यावरतीही जो सक्त जे काही भादवी कलम तीनशे अठ्ठावीस प्रमाणे आम्ही कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे. त्यानंतर त्यांचं पूर्ण नेस्तनाबूत करून त्या भट्ट्यांचा आम्ही पूर्ण बंदोबस्त करीत आहोत. त्यामध्ये सुद्धा एक्साईज डिपार्टमेंट आहेत, एक्साईज डिपार्टमेंटला सुद्धा या बाबतीमध्ये अवगत आपण करण्यात येत, आपल्या माध्यमातून आम्ही सुद्धा अवगत करतोय आणि आम्ही दोघांनी कंबाईन म्हणून आम्ही ते करत आहोत. दुसरा प्रश्न आपण जो उपस्थित केला की या ठिकाणाला चोऱ्या, आता जे चोऱ्यांचं प्रमाण आहे, चोऱ्यांचं प्रमाण बाकीच्या ठिकाणाला तुलना करता कमी आहेत, परंतु तरीसुद्धा ज्या चोऱ्या होत आहेत त्या चोऱ्यांवरती आम्ही सक्त जेवढ्या आतापर्यंत ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्या चोऱ्यांमध्ये मी सर्व रिव्ह्यू घेतलेला आहे आणि त्या उघडकीस आणण्याचा माझा प्रयास आहे. आत्ताच मी आल्यानंतर नऊ तारखेला इथे एक चोरी झाली, त्या चोरी ती सुद्धा लवकरच उघडकीस येईल. त्यांना ते आरोपी आम्हाला समजलेले आहेत आणि आम्ही लवकरच त्यांना गजाआड करूया. या माध्यमातून मी सर्व Bhadgaon तालुक्यातील सर्व जनतेला आव्हान करू इच्छितो की आपलं पोलिसांच्याकडे काही काम असेल तर आपण अर्ध्या रात्रीला आम्हाला ते काम, आम्ही आपल्या सेवेसाठी आहोत. एकशे बारा वन वन टू ही सेवा आपल्यासाठी सुविधा चालू झालेली आहे. तसेच माझा जो मोबाईल नंबर आहे, मी मोबाईल नंबर सांगतो, अठ्ठ्याऐंशी शून्य एकावन्न चाळीस आठशे नव्याण्णव हा मोबाईल नंबर सर्वांसाठी खुला आहे. फक्त रात्रीच्या वेळेस किंवा कामाच्या गर्दीमध्ये जर उचलला गेला नाही, तुमचं इमर्जन्सी असेल तर मला एस एम एस टाका आणि आपल्या सदैव आपल्या सेवेसाठी आहोत. पोलिसांकडे आमचे पोलीसवाले काही कोणी बदमाशी करत असेल तर ते डायरेक्टली येऊन आपण मला सांगू शकता. त्यानंतर तुमच्या पोलिसांच्या नावाखाली कोणी बाहेरचे जे फिरणारे जे दलाल वगैरे कंपनी आहेत, ती दलाल दलाल तुम्हाला काही कुठे परेशान करत असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा जनतेनं येऊन इथं माझ्याकडे जर तक्रार केली तर त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई केली जाईल. तसेच जे नवयुवक आहेत, नवयुवकांसाठी सुद्धा मी सांगतोय, नवयुवकांनी सुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र सरकारच्या मोठ्या प्रमाणामध्ये भरतीच्या भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. त्यामध्ये सुद्धा नवयुवकांना जर त्यांच्या सर्व नोकरी लागण्यासाठी त्यांना मार्गदर्शनाची गरज असेल तर ते मला सांगू शकतात. मी त्यांना नोकरीविषयक मार्गदर्शनाच्या बाबतीमध्ये त्यासाठी सुद्धा पुढाकार घेईल. तसेच आता जे अजून काही प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये सैराटचे जे प्रकार चालू झालेले आहेत रोड रोमिओचे, तर त्या बाबतीमध्ये मी पालकांना या आपल्या माध्यमातून सूचित करू इच्छितो की आपले जे पाल्य शाळा कॉलेजेसमध्ये शिकायला जातात, कृपा करून त्यांच्यावरती त्यांना मित्रत्वाच्या नात्याने त्यांना वागवा. त्यांच्याकडे अजून काही चोरून लपून मोबाईल नेतायत काय, तर त्यांना त्या मोबाईलच्या बाबतीमध्ये तुम्ही किती सांगितलं तरी ते चोरून लपून नेले जातील, परंतु त्यांना त्याचे प्रोज अँड कॉन्स, फायदे तोटे मोबाईलचे त्यांना समजावून सांगा. त्याद्वारे हे जे काही सैराटसारखे जे प्रकार आहेत ते प्रकार होणार नाही.
धन्यवाद सर.